नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग एक ची एकदम इम्पॉर्टंट सिरीज चालू आहे. परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न, कुठल्या परीक्षेला? बोर्डाच्या परीक्षेला. बोर्डाची परीक्षा असू द्या, घटक चाचणी असू द्या, सामायिक परीक्षा असू द्या, पूर्व परीक्षा असू द्या, सगळ्या प्रकारच्या परीक्षांमध्ये येणाऱ्या प्रश्नाची सिरीज चालू आहे. त्यामधला सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे मुळांचे स्वरूप ठरवा. बघा मित्रांनो, विवेचकाची किंमत काढा, मुळांचे स्वरूप ठरवा किंवा वर्गसमीकरण तयार करा, अशा दोन तीन टाईपचे प्रश्न आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटांचे व्हिडिओ, परंतु दोन तीन मार्क तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेला हमखास मिळवून देणार. अकरा नंबरची मित्रांनो व्हिडिओ आहे, बघूयात आपण आणि पटकन जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिला महत्वाचा मुद्दा आपल्याला प्रश्न विचारला जातो की विवेचकाची, चाकाची झाले पण विवेचकाची लक्षात घ्या, विवेचकाची किंमत काढा. विवेचकाची किंमत काढा हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, खूप इम्पॉर्टंट आणि खूप सोपा आहे, बरोबर. तर याच्यामध्ये विवेचकाची म्हणजे बी वर्ग वजा चार एसी ची किंमत. तर विवेचकाची किंमत काढताना लक्षात ठेवायचं आहे की सगळ्यात पहिली गोष्ट एक्स वर्ग अधिक सात एक्स वजा एक हे समीकरण आहे. तर इथे एक वाक्य लिहायचं, वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना तुलना कोणासोबत करायची? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. ओके, यासोबत तुलना करायची. यासोबत तुलना केल्यानंतर ए ची किंमत काय असणार बाबा? एक्स वर्गच्या शेजारी काय नाही म्हणजे एक, ए ची किंमत एक. बी ची किंमत काय बाबा? एक्स च्या शेजारी काय सात आहे, ही झाली बी ची किंमत. आणि सी ची किंमत किती बाबा? इथं वजा एक, एकटा कोणी वजा एक. अशा प्रकारे एबीसी च्या किमती काढायच्या आणि एबीसी च्या किमती काढण्याच्या अगोदर हे वाक्य लिहायचं, वरील समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. मग आता मला विवेचकाची किंमत, विवेचक म्हणजे डेल्टा बरोबर काय बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत, बी चा वर्ग, बी किती सात आहे, साताचा वर्ग वजा चार गुणिले ए सी, ए ची किंमत एक आहे, सी ची किंमत वजा एक आहे, साताचा वर्ग एकोणपन्नास वजा वजा अधिक चार एक चार, एकोणपन्नास आणि चार किती झाले बाबा त्रेपन्न. अशा प्रकारे डेल्टाची किंमत आली त्रेपन्न. तर एकदम सोपं आहे, विवेचकाची किंमत काढा म्हणजे एकदम सोपा असा प्रश्न येतो. आता यानंतर याच्या पुढचा एक प्रश्न येतो, तो कुठला, तो पण आपण बघूयात. बघा पुढचा प्रश्न याच्यात असा येतो की विवेचकाच्या किमतीवरून खालील समीकरणांच्या मुळांचे स्वरूप ठरवा. तर मुळांचे स्वरूप ठरवण्याच्या अगोदर हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. बघा, मुळांचे स्वरूप डेल्टाच्या किमतीवर आधारित असतं विवेचकाच्या. विवेचकाची किंमत जर का शून्य आली तर वर्ग समीकरणाची दोन्ही मुळे समान व वास्तव. काय बाबा, मुळे कशी समान व वास्तव लक्षात घ्यायचं.
जर डेल्टा शून्यापेक्षा मोठा आला, बघा शून्यापेक्षा मोठा म्हणजे काय, समजा एक दोन तीन चार पाच या संख्या, धन संख्या सगळ्या वीस पंचवीस अठ्ठावीस बावीस त्रेपन्न चोपन्न काही असेल, तर मुळे भिन्न व वास्तव संख्या, मुळे काय बाबा, मुळे भिन्न व वास्तव संख्या. ओके, इथं समान व वास्तव संख्या आणि इथं भिन्न म्हणजेच असमान व वास्तव संख्या किंवा भिन्न व वास्तव संख्या. आणि डेल्टाची किंमत शून्यापेक्षा लहान असेल, शून्यापेक्षा लहान म्हणजे वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा मधली ऋण संख्या असेल तर मुळे वास्तव संख्या नाहीत, वास्तव नाहीत. लक्षात घ्या, डेल्टा शून्य आला तर मुळे वास्तव व समान समजायचं, डेल्टा शून्यापेक्षा मोठा आला तर मुळे वास्तव व असमान, म्हणजे भिन्न म्हणजेच मुळे वास्तव व असमान. ओके, आणि डेल्टाची किंमत शून्यापेक्षा लहान आली म्हणजे वजामधली आली तर मुळे वास्तव संख्या नाहीत, मुळे वास्तव नाहीत असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. सोप्या भाषेमध्ये बघा काय लिहायचं, डेल्टाची किंमत शून्य आली तर मुळे वास्तव, मुळे वास्तव आहेत, वास्तव व समान, शॉर्टकट मध्ये आपल्या लक्षात राहण्यासाठी मुळे वास्तव व समान झालं. डेल्टाची किंमत शून्यापेक्षा मोठी आली, मुळे वास्तव व व असमान, ओके असमान. आणि डेल्टाची किंमत शून्यापेक्षा लहान आली तर मुळे वास्तव नाहीत, वास्तव नाहीत, एवढं आपण लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी, आता इथं समजा मी तुम्हाला एक प्रश्न जर विचारला, एका ठिकाणी डेल्टाची किंमत पंधरा आहे, पंधरा म्हणजे काय, शून्यापेक्षा मोठी संख्या म्हणजे मुळे वास्तव व असमान आहे. डेल्टाची किंमत एका ठिकाणी वजा पंधरा येते, वजा पंधरा आली म्हणजे काय, शून्यापेक्षा लहान आहे, मुळे वास्तव नाही. आणि एका ठिकाणी डेल्टाची किंमत शून्य आली, शून्य आली म्हणजे मुळे वास्तव व समान आहे. अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी आहेत. आता याच्यामध्ये बघा, इथं ए ची किंमत काय आली, एक्स वर्गाच्या शेजारी काय नाही म्हणजे एक, बी बरोबर किती, एक्सच्या शेजारी वजा चार, आणि सी बरोबर किती चार. एबीसी च्या किमती काढल्या, मला डेल्टा म्हणजे बी वर्ग वजा चार एसी ची किंमत काढायची. मग डेल्टा बरोबर काय बाबा, बी वर्ग वजा चार एसी, बी चा वर्ग म्हणजे या वजा चाराचा वर्ग बरं का, वजा चाराचा वर्ग, वजा चार गुणिले एसी, ए ची किंमत एक आहे, सी किंमत सी ची किंमत चार आहे, वजा चाराचा वर्ग अधिक सोळा, हे वजा चिन्ह आपल्या जागेवर, चार एके चार, चार चौक सोळा, सोळातून सोळा गेले शून्य, डेल्टा किती आला, शून्य आला. मग इथं लिहायचं मुळे वास्तव आहेत का, मुळे वास्तव व समान, मुळे वास्तव व समान आहेत, समान आहेत. ओके, येथे मुळे वास्तव व समान आहेत कारण डेल्टा आला शून्य, शून्यच्या ऐवजी जर सोळा आला असता तर मुळे वास्तव व असमान, आणि वजा सोळा आला असता तर वास्तव व वास्तव नाहीयेत असं म्हणता आलं असतं. तर या कन्सेप्टवर आधारित आपल्याला शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. तर मी बाजूला होतोय, याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आता पुढच्या एका प्रश्नाकडे जाऊयात. आणखी एक महत्वाचा मुद्दा शेवटचा, की वर्ग समीकरणाची मुळे जर तुम्हाला दिली असतील तर वर्गसमीकरण तयार करा, अशा प्रकारचा प्रश्न येतो. तर वर्गसमीकरण तयार करायचं एक सूत्र आहे. हे सूत्र म्हणजे काय, एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स आणि अधिक अल्फा गुणिले बीटा, हे सूत्र आपल्याला माहिती पाहिजे. तर या सूत्रामध्ये मला अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा म्हणजे मुळांची बेरीज आणि मुळांचा गुणाकार हे मला पाहिजे. तर इथे लक्षात घ्या, मुळे काय दिलेत, वर्ग समीकरणाची मुळे, अल्फा म्हणजे एक मूळ बरोबर तीन आणि दुसरं मूळ बीटा बरोबर वजा दहा आहे. तर पहिला अल्फा अधिक बीटा करू. अल्फा आहे तीन आणि अधिक बीटा किती, वजा दहा. मग बाबा तीन वजा दहा, तीन वजा दहा किती झाले बाबा, वजा सात, अल्फा अधिक बीटा. अल्फा गुणिले बीटा म्हणजे काय, तीन गुणिले वजा दहा, तीन दहा तीस, या ठिकाणी वजा तीस. तर अशा प्रकारे पहिलं दोघांची बेरीज आणि दोघांचा गुणाकार करून घ्यायचा आणि मग इथं लिहायचं मिळणारे वर्गसमीकरण, मिळणारे वर्गसमीकरण समीकरण किंवा वर्गसमीकरण म्हणा. मिळणारे समीकरण सूत्र आहे एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स आणि अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. आता एक्स वर्ग आपल्या जागेवर वजा अल्फा अधिक बीटाची किंमत वजा सात आहे, मग इथं लिहायचं वजा सात आणि एक्स आपल्या जागेवर अधिक अल्फा गुणिले बीटाची किंमत वजा तीस आहे, मग इथं लिहायचं वजा तीस बरोबर शून्य. आता आपल्याकडे उत्तर येईल एक्स वर्ग आपल्या जागेवर वजा वजा अधिक सात एक्स अधिक वजा वजा तीस झालं आणि बरोबर शून्य. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. इथे हे उत्तर आलं आपलं आणि इथे हे सूत्र होतं, सूत्र उत्तर दोघांना चौकट केलं तर उत्तम. तर अशा प्रकारे सुद्धा एखादा प्रश्न आपल्याला येतो, मुळांचे स्वरूप ठरवा, एकदम इम्पॉर्टंट प्रश्न मित्रांनो, मुळांचे स्वरूप ठरवा आणि वर्गसमीकरण तयार करा, तर या प्रकारचे प्रश्न येतात. आता याच्यामध्ये आणखी एक वर्गसमीकरण तयार करून बघू आपण आणि मग आपण थांबूयात. बघा इथं बघा मुळांची बेरीज वजा दहा आहे. इथं आपल्याला काय दिलंय, समजा वर्ग समीकरणाची मुळे, आपण काय करू, वर्ग वर्ग समीकरणाची मुळे, समीकरणाची मुळे, वर्ग समीकरणाची मुळे आपल्याकडे काय असतात, बरोबर अल्फा व बीटा असतात. ओके, आता इथं आपल्याला काय दिलंय, मुळांची बेरीज दिले, बेरीज म्हणजे अल्फा अधिक बीटा वजा दहा आणि मुळांचा गुणाकार एकवीस आहे, अल्फा गुणिले बीटा बरोबर एकवीस आहे. तर असे समीकरण तयार करा. आता आपल्याला माहिती आहे मिळणारे समीकरण, सूत्र लिहायचं फक्त, मिळणारे समीकरण, समीकरण मिळणारे वर्ग समीकरण म्हणा शक्यतो. सूत्र आहे एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स आणि अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. ठीक आहे, आता याच्यामध्ये एक्स वर्ग आपल्या जागेवर वजा अल्फा अधिक बीटा किती बाबा, वजा दहा आहे, वजा दहा लिहा, एक्स आपल्या जागेवर, अधिक अल्फा गुणिले बीटा एकवीस आहे, एकवीस लिहा बरोबर शून्य. आपल्याकडे आलं एक्स वर्ग वजा वजा अधिक दहा आणि आपला एक्स आणि अधिक एकवीस बरोबर शून्य. तर झालं उत्तर. तर अशा प्रकारे सुद्धा आपल्याला प्रश्न येऊ शकतो. तर मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये आपण विवेचकाची किंमत, मुळांचे स्वरूप ठरवा आणि वर्गसमीकरण कसं तयार करता येतं या कन्सेप्टवर आधारित प्रश्न बघितले. खूप महत्वाचे प्रश्न आहेत आणि या प्रकारचे प्रश्न नेहमी बोर्डाच्या परीक्षेला येत असतात. ठीक आहे, आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही इम्पॉर्टंट प्रश्नांवर चर्चा करू, असे प्रश्न जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येत असतात. धन्यवाद मित्रांनो. पण धन्यवाद करण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो. ज्या मुलांना गणित विषय अवघड जातोय त्यांच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवलाय गणिताचा, काळजी करायची नाही. आपला एक ॲप आहे Creative Math Marathi, या ॲपवर तुम्ही जायचंय. या ॲपवर गेल्यानंतर एक कोर्स आहे. आता हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरला पण मिळेल किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर त्या कोर्समध्ये काय आहे की या कोर्समध्ये आपण काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये काय आहे तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवरती त्या व्हिडिओजमध्ये आपण चर्चा केलेली आहे. आणि त्याचबरोबर आठवड्यातून तीन दिवस मी लाईव्ह असतो. ओके, तर तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. किती रुपयाला? फक्त एकोणपन्नास रुपये प्रति महिना. एकोणपन्नास रुपये प्रति महिना तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला व्हिडिओ पण बघायला मिळतील आणि लाईव्ह लेक्चर सुद्धा अटेंड करायला मिळतील. ठीक आहे, तर लवकरात लवकर हा कोर्स परचेस करा आणि गणित शिका चांगल्या प्रकारे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.